नमस्कार, कसे आहात? नक्कीच स्वस्त आणि मस्त असाल. शीतल वर्ल्ड चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. पाहू शकता मी तिळाची वडी बनवलेली आहे. हळदी कुंकवासाठी मला लागणार होती. व्हिडिओ करायला जमला नाही म्हणून शॉर्ट व्हिडिओ बनवत आहे. खूप छान पद्धतीने छान असं सजवलं सुद्धा आहे मी. छान असं खोबरंचं थोडंसं खीस वरनं टाकून खूप छान आणि मस्त लागतं. आणि हे थोडंसं थोडंसं राहिलं होतं, त्याचे मी छान असे लाडू बनवलेले आहेत. पाहू शकता कसं लाडू असा मऊ आणि वडीसुद्धा खूप छान अशी झालेली आहे. हे पहा, मी तुम्हाला एका साईडची अजून व्यवस्थित पक्की झालेली नाही आहे. हे पहा, हे पहा कशी मऊ आणि मऊसूतसुद्धा झालेली आहे की म्हणजे एक म्हातारी माणसंसुद्धा आपली खाऊ शकतात. या पद्धतीने मी छान तिळाची वडी बनवलेली आहे. कसा वाटला माझा व्हिडिओ? आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा शीतल चॅनलवर जाऊन आणि बेल आयकॉनला बटनही दाबा. पाहू शकता मी तिळाच्या वड्या बनवलेल्या आहेत, कशा झालेल्या आहेत, कसा वाटतोय माझा व्हिडिओ. आणि छान टेक्स्चर आलेलं आहे. छान मी असं सजावटसुद्धा खूप छान पद्धतीने मी केलेली आहे.